दवाचे पातीवरील प्रेम. दव साचून राहिले पातीवर, प्रेमाची व्यक्त केली त्याने इच्छा. पाती हळूच लाजून मग बोले, दव तिच्या प्रेमाचा होकार ऐकण्यासाठी आतुर मन झाले. पाती गोंधळून मग गेली, अशी काय इच्छा याची आज झाली. दव मग हळूच म्हणे, आज नाही तर उद्या सांग बरे, निर्मळ प्रेम तुझ्यावरच आहे खरे. पाती शरमेने घायाळ झाली, दव झरकन पडून गेले खाली. पुन्हा उगवला दिवस दुसरा. पुन्हा दव जागा होऊनी पातीला विचारी, झोप लागली की नाही रात्री बरी. पाती मग हळूच म्हणे त्यास, सारी रात्र नयनात जळून गेली. का म्हणूनी दवाने प्रश्न केला. तेव्हा पाती म्हणे त्यास, विचार करून सांगते, मी होकार दिला आहे तुझ्या प्रेमाला. दव ही प्रेम कबुली ऐकुनी पुन्हा आनंदी झाला. आता तुम्हीच सांगा काय म्हणावे या प्रेमवीराला. दव साचून राहिले पातीवर, प्रेमाची व्यक्त केली त्याने इच्छा. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.